बोरी बस थांब्यावर होत असलेल्या नालीचे व पुलाचे रखडलेले काम थातुरमातुर. जिंतूर तालुक्यातील बोरी येथे चालू असलेल्या बस थांबाजवळील गावात जाणारा मेन रोडवरील पुलाचे काम व नालीचे काम सध्या चालू आहे. हे काम थातुरमातुर होत असल्याची चर्चा गावातील सामान्य नागरिक करीत आहेत. बोरी गावात जाणारा रस्ता हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे बावन्न याला जोडलेला आहे. त्यामुळे गावामध्ये मोठे जड वाहन जात असतात. परंतु सध्या चालू असलेल्या नालीच्या कामांमध्ये जुना दगडी पूल पाडून नवीन सिमेंटचे साधा पाईप टाकून वरून माती टाकलेली आहे. हा पाईप कधीही फुटून अपघात होण्याची दाट शक्यता होऊ शकते. तसेच नालीचेही काम कोणत्या ठिकाणी रोडपासून जवळ तर काही ठिकाणी अंतर कुठलेही मोजमाप नसताना केलेले दिसते. त्यामुळे बोरी गावातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावर पार्किंग किंवा गाडी उभी करता येत नाही. एक जर गाडी उभी राहिली तर मागे वाहनांच्या रांगा लागतात. या सर्व गोष्टींकडे प्रशासन किंवा राजकीय नेते मंडळी लक्ष देईल का, असा प्रश्न सामान्य जनतेला पडला आहे. Dhumakul Maharashtra News साठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरीकर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.